नमस्कार, मी Prashant Kadam. लोकसभेच्या निवडणुकीवेळी मोदींना दोनशे चाळीस जागांवर रोखल्यानंतर अवघ्या सहा महिन्यामध्ये अजून एक धक्का देण्याची काँग्रेसला नामी संधी होती, पण काँग्रेसनं ती सपशेल गमावलेली आहे. हरियाणामध्ये पुन्हा तेच घडलेलं आहे जे याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये घडलेलं होतं, जे याच्या आधी छत्तीसगडमध्ये घडलेलं होतं. मध्य प्रदेशमध्ये सगळ्यांनी काँग्रेसचा विजय गृहीत धरलेला होता, झालं भलतंच. छत्तीसगडमध्ये सुद्धा सगळ्यांना वाटत होतं की काँग्रेस विजयी होईल आणि आता हरियाणामध्ये सुद्धा तेच झालेलं आहे. साहजिक आहे की या सगळ्यानंतर आता सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल की आता पुढे महाराष्ट्रात नेमकं काय होणार. लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महाविकास आघाडीनं एकतीस जागा जिंकल्यानंतर आता विधानसभा जणू आपण जिंकलेली आहे अशा थाटात महाविकास आघाडीचे नेते वावरत असताना हरियाणाच्या निकालानं त्यांना जागेवरती आणलेलं आहे का? कारण लक्षात घ्या की हरियाणामध्ये सुद्धा मागच्या दोन निवडणुकांमध्ये लोकसभेच्या दहापैकी दहा जागा भाजप जिंकत होतं. यावेळी दहापैकी पाच जागा या काँग्रेसनं जिंकल्या, पण तरी देखील विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना पूर्ण यश जे आहे ते प्राप्त झालेलं नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या वेळी जो मतांचा पॅटर्न होता त्याच्यामध्ये सुद्धा बराच बदल दिसतोय. जी दलित मतं लोकसभेच्या वेळी हरियाणामध्ये काँग्रेसपासून दूर गेल्याचं दिसत होतं, अनेक विश्लेषक सांगत होते, ती मतं जी आहेत ती काँग्रेसला पूर्णपणे आपल्या बाजूने ठेवण्यामध्ये यश आलेलं नाहीये. अर्थात त्याच्यामध्ये काही फाटाफूट करण्याचे जे प्रयत्न होते भाजपचे ते सुद्धा खूप यशस्वी झाल्याचं दिसतं आहे. जसं की एक तिसऱ्या आघाडीचा पर्याय निर्माण करण्यात आलेला होता. चंद्रशेखर आझाद जे उत्तर प्रदेशातल्या नगीना लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत, त्यांची आणि दुष्यंत चौटाला यांची एक युती झालेली होती आणि चंद्रशेखर आझाद यांच्यासारखा नेता दुष्यंत चौटाला यांच्यासोबत इतक्या पटकन युती करतो याच्याबद्दल अनेकांनी देखील आश्चर्य व्यक्त केलेलं होतं. पण याच्या पाठीमागं नेमकं कोण होतं याच्याबद्दल देखील खूप कुजबूज झालेली होती. त्यामुळं हा एक पहिला डाव जो आहे तो भाजपचा यशस्वी झालेला आहे. दुसरी गोष्ट काय दिसतीये की काँग्रेसचं सगळं कॅम्पेन जे आहे ते जाट केंद्रित राजकारणाभोवती फिरताना दिसत होतं. काँग्रेसचे जे सगळे ज्येष्ठ नेते आहेत, भूपेंदर हुड्डा, त्याच्यानंतर त्यांचे पुत्र दीपेंदर हुड्डा आणि रणदीप सुरजेवाला हे जाट समुदायाचे नेते आहेत. त्यांनी जी तिकीटं दिलेली होती, विशेषतः विनेश फोगाट सारखी खेळाडू ही पण जाट समुदायातली आहे आणि त्यामुळं एकाच जातीच्या भोवती आपलं कॅम्पेन केंद्रित ठेवून कदाचित काँग्रेसनं दुसऱ्या जातींचा आधार जो आहे तो गमावला आणि त्याच जोरावरती भाजपनं हा डाव जो आहे तो पलटी केल्याचं दिसतंय. एक लक्षात घ्या की दोन हजार चौदामध्ये भाजपला जेव्हा हरियाणामध्ये पहिल्यांदा सत्ता स्थापनेची संधी मिळाली तेव्हा त्यांनी खूप मोठा डाव खेळलेला होता.
हरियाणासारख्या राज्यामध्ये जिथं जाती अस्मिता खूप तिखट आहे तिथं त्यांनी बिगर जाट मुख्यमंत्री दिला मनोहरलाल खट्टर यांच्या रूपानं. आणि आत्ता सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी जो बदल केला त्यावेळी देखील त्यांना जाट समुदायातला एखादा नेता निवडून आपण जाटांचा सुद्धा सन्मान करतो हे दाखवता आलं असतं, पण त्यांनी निग्रहानं पुन्हा एकदा ओबीसी समाजातल्याच नायब सिंग सैनी यांना संधी दिली आणि भाजपचा हा डाव जो आहे तो यशस्वी झाल्याचं दिसतंय. त्यामुळं हा एक सगळ्यात पहिला महत्त्वाचा धडा जो आहे तो याच्यामध्ये दिसतो आहे. हरियाणाच्या निवडणुकीच्या निकालातली एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी महाराष्ट्राच्या राजकारणासुद्धा दृष्टीनं महत्त्वाची आहे ती आहे दुष्यंत चौटाला यांचं नेमकं काय झालं ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. दुष्यंत चौटाला हे जे जे पी या पार्टीचे नेते आहेत आणि मागच्या वेळी ते किंग मेकरच्या भूमिकेमध्ये होते. मागच्या वेळी स्पष्ट बहुमत कुणालाच मिळालेलं नव्हतं आणि त्यामुळं दहा जागा मिळालेल्या दुष्यंत चौटाला यांना सत्तेत सहभागाची संधी मिळाली आणि ते भाजपसोबत गेलेले होते. लक्षात घ्या की त्यांचा मूळ स्वभाव, त्यांची मूळ पार्टी जी आहे ती भाजप विरोधी होती, पण ते गेले भाजपसोबत सत्तेत आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा वेगळी निवडणूक लढले, पण या निवडणुकीमध्ये त्यांना एकही जागा मिळालेली नाहीये, भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं भाजपसोबत जाऊन एक प्रकारे स्वतःच्या विचारांशी प्रतारणा करून दुष्यंत चौटाला यांनी स्वतःचं पूर्णपणे नुकसान करून घेतलेलं आहे, आत्मघात केलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये हा दुष्यंत चौटाला नेमका कुणाचा होऊ शकतो, कोण असेल महाराष्ट्राचा दुष्यंत चौटाला, हे कमेंट्समध्ये कळ कळवायला विसरू नका. आपण जाऊयात पुढच्या गोष्टीकडे. आत्ता मध्य प्रदेशमध्ये जे झालं की काँग्रेसला असं वाटत होतं की आपलं सरकार येईल, पण लाडली बहना या योजनेच्या जोरावरती आणि इतरही काही फॅक्टर आहेत त्याच्या जोरावरती शिवराज सिंग चौहान यांनी आपली सत्ता कायम ठेवली. छत्तीसगडमध्ये सुद्धा तशा पद्धतीच्या काही योजना भाजपनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये केलेल्या होत्या. पण लक्षात घ्या की हरियाणामध्ये भाजपचं सरकार होतं, तिथं कुठलीही लाडली बहीण योजना नव्हती. पेन्शन संदर्भातल्या काही स्कीम जरूर होत्या, पण अशा पद्धतीची एखादी पॉप्युलिस्ट स्कीम त्यांनी निवडणुकीच्या तोंडावरती आणलेली नव्हती आणि तरी देखील भाजपचा तिथं विजय झालेला आहे. आता आज जेव्हा निकाल येत होते तेव्हा काँग्रेसकडून सातत्यानं हे सांगितलं जात होतं की शेवटी विजय आमचाच होणार. निवडणूक आयोगावरती सुद्धा त्यांनी काही प्रश्नचिन्ह निर्माण केलं, कारण निवडणूक आयोगाचे आकडे खूप संथ गतीने रिफ्लेक्ट होत होते. पण आत्ता हा व्हिडिओ मी ज्या क्षणी करतोय त्यावेळी जवळपास पंचेचाळीस जागांचे निकाल विजयी म्हणून घोषित निवडणूक आयोगाने केलेले आहेत आणि त्यापैकी पंचवीस जागांवर भाजप जिंकलेले आहे, काँग्रेस अठरा जागांवर जिंकलेली आहे आणि भाजप पन्नास जागांवरती पुढे आहे तर काँग्रेस पस्तीस जागांवरती. अर्थात दोघांच्या मतांमधली म्हणजे टक्केवारीची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये फारसा फरक नाहीये, अगदी पॉईंटचा फरक आहे. भाजप चाळीस टक्क्याच्या आसपास आहे तर काँग्रेस एकोणचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे आणि त्यामुळं हा फरक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आता साहजिक आहे की या सगळ्याचा महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती नेमका काय परिणाम होणार? सगळ्यात मोठा हा परिणाम होणार आहे की एक नवी उमेद जी आहे ती या निकालानं महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना दिलेली आहे. लक्षात घ्या की जेव्हा एखादी निवडणूक हारतं भाजप आणि त्यातही दोनशे चाळीसच्या पाठोपाठ जर हरियाणा हरलं असतं तर कदाचित भाजपमधल्या आउटगोईंगची संख्या जी आहे ती अजून वाढली असती. आता कदाचित हे काठावरचे नेते जे आहेत ते थोडासा विचार करतील. म्हणजे आत्ता गेल्या काही दिवसामध्ये जे पक्षप्रवेश झालेले आहेत भाजपमधून त्याच्यामध्ये समरजित घाटगे आहेत कागलमधून, इंदापूरमधून कालच हर्षवर्धन पाटील यांचा सुद्धा प्रवेश झाला, ते भाजपमधून शरद पवारांच्या पक्षामध्ये आले. पण एक गोष्ट लक्षात घ्या की कागल असो किंवा इंदापूर हे भाजपच्या विजयी मतदारसंघामधले मतदार संघ नाही आहेत. म्हणजे तिथं आधी भाजपचा आमदार नव्हता, भाजपमधून आपण आमदार होऊ या आशेनं हे नेते भाजपमध्ये आलेले होते, ते परत चाललेत. म्हणजे आत्ता सुद्धा त्यांचे जे एकशे पाच आमदार आहेत भाजपचे त्यांच्यापैकी कुणी मागं फिरलेलं नाहीये. आणि जर ते मागे फिरणार असते तरी सुद्धा आता हरियाणाच्या निकालानं ते मागे फिरतील का, हा याच्यातला पहिला प्रश्न आहे. अर्थात एक लक्षात घ्या की प्रत्येक राज्याची निवडणूक ही वेगळी असते. महाराष्ट्रामध्ये तर भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येक विभागाची राजकीय आयडेंटिटी आहे आणि त्यामुळंच आपल्याकडं स्वबळाची सत्ता सुद्धा एकोणीसशे नव्वद नंतर कुणाला मिळालेली नाहीये. जवळपास चौतीस वर्ष झाली. प्रत्येक म्हणजे कोकणाची आयडेंटिटी वेगळी आहे, मराठवाड्याची वेगळी आहे, पश्चिम महाराष्ट्राची वेगळी आहे आणि हरियाणाच्या निकालानंतर अगदी जसंच्या तसे जरी रिफ्लेक्शन होणार नसलं तरी काही मुद्दे मात्र इथं भाजप कसं हाताळतंय हे आपल्याला बघावं लागेल. एक मला पहिली गोष्ट दिसतीये, हरियाणामध्ये ज्या पद्धतीने एक तिसऱ्या आघाडीचा तातडीने प्रयोग करण्यात आलेला होता तशाच पद्धतीचा प्रयोग इथं पण केला जाईल. जितकं मतांचं विभाजन करता येईल तितकं केलं जाईल. एक छोटा प्रयोग महाराष्ट्रामध्ये सुरू आहेच. बच्चू कडू असतील, संभाजीराजे छत्रपती असतील यांच्या माध्यमातून एकत्र आणण्याचा प्रयत्न जो आहे तो चालू आहे. वंचितच्या माध्यमातून सुद्धा जो काही म्हणजे मतांची विभागणी झालेली होती ती भाजपच्या पथ्यावरती पडलेली होती. आता लोकसभेपेक्षा विधानसभेची निवडणूक जी आहे ती खूप छोटी निवडणूक असते आणि त्यामुळं अशा मतांच्या फाटाफुटीचा खूप मोठा परिणाम जो आहे तो दिसत असतो. तो महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये अधिकाधिक दिस दिसावा यासाठीचे प्रयत्न जे आहे ते होताना दिसतील. सोबतच अजून एक महत्त्वाचा इफेक्ट होईल. एकतर ज्या पद्धतीचं नॅरेशन म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पाठोपाठ ही निवडणूक जर भाजपनं हारली असती तर कदाचित राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा त्यांचे मित्रपक्ष हावी झाले असते, पण कदाचित या निकालांनी किमान तो दबाव जो आहे तो मित्रपक्षांचा कमी होईल भाजपसाठी. अजून एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या दिसत आहेत की हरियाणामध्ये सरकार बनायच्या आधीच म्हणजे निवडणूक निकालाच्या आधीच काँग्रेसमध्ये जणू आता पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याच्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. भूपेंदर सिंग हुड्डा विरुद्ध कुमारी शैलजा विरुद्ध रणदीप सुरजेवाला असे तीन तीन गट आणि या गटतटांच्या मध्ये अडकलेल्या काँग्रेसला आपण मैदान मारायच्या आधीच मुख्यमंत्रीपद चर्चा करतोय याचा विसर पडलेला होता आणि त्याची फळं त्यांना भोगावी लागलेली आहेत. त्यामुळं आधी तुमच्यातले अंतर्गत कलह जे आहेत ते नीट सोडवा, आधी तुम्ही या सगळ्या गोष्टींचं भान राखा पहिल्यांदा की पहिल्यांदा आपली एकजूट आवश्यक आहे. आपण जर भाजपला हरवू शकलो तर मग नंतरच्या सगळ्या गोष्टी भांडाभांडीच्या आहेत. ही गोष्ट मुळामध्ये काँग्रेसचे नेते विसरले. आणि एक लक्षात घ्या की हरियाणामध्ये गेल्या काही दिवसांपासून ज्याही गोष्टींची चर्चा होती की ज्याच्यामुळे सरकार विरोधी असंतोष आहे असं म्हटलं जात होतं, शेतकरी आंदोलन असेल, खेळाडूंचं आंदोलन असेल, या सगळ्यामध्ये काँग्रेसचं विरोधी पक्ष म्हणून क्रेडिट काय होतं तर शून्य होतं. या सगळ्या गोष्टी जनतेमधून उत्स्फूर्तपणे आलेल्या होत्या आणि त्याच्या जोरावरती काँग्रेसला फक्त एक पुश द्यायचा होता, तो मात्र त्यांना देता आलेला नाही. आणि त्यामुळं अंतर्गत कलह हे किती धोक्याचे ठरू शकतात हे हरियाणानं काँग्रेसला दाखवून दिलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार बनायच्या आधीच, खरं तर निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच मुख्यमंत्री पदावरनं विधानं होऊ लागलेले आहेत. विदर्भामध्ये काँग्रेसचे नेते जाहीरपणे सांगत होते की आमच्या विदर्भाला तीस वर्ष झालं आता संधी मिळालेली नाहीये, आता मिळाली पाहिजे. त्यामुळं जोपर्यंत या सगळ्या गोष्टींचं एक भान काँग्रेसच्या नेत्यांना येत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली लढाई जी आहे ती इतकी सोपी नाहीये. दुसरा एक महत्त्वाचा धडा हरियाणाने दिलाय, लोकसभेच्या निकालांच्या आधारावरच राज्याची गणित करणं हे धोक्याचं ठरेल. मोदींच्या लोकप्रियतेमध्ये घट जरूर झाली आहे, पण म्हणून केवळ मोदींच्या मुद्द्यावरती टीका करून तुम्हाला लोकांची मतं जिंकता येतीलच असं नाही. त्याच्यासाठी काही अल्टरनेटिव्ह कार्यक्रम द्यावा लागेल, सकारात्मक काही गोष्टींच्या बद्दल तुम्हाला भर द्यावा लागेल आणि त्यामुळं केवळ टीकात्मक राजकारण न करता त्याच्यातून बाहेर पडावं लागेल. सोबतच केवळ एकाच फॅक्टरवर फॅक्टरवरती जास्त विसंबणं, जसं की जाट फॅक्टरवरती विसंबणं ही काँग्रेसची खूप मोठी चूक ठरली, ती आता त्यांनी महाराष्ट्रामध्ये ते करतायत का हे आपल्याला बघावं लागेल. सोबतच एक लक्षात घ्या की हरियाणा आणि महाराष्ट्राचं वेगळेपण हे आहे की इथं काँग्रेस आणि भाजपची थेट लढत होती. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा थेट होती, छत्तीसगडमध्ये सुद्धा थेट होती. ज्या ज्यावेळी काँग्रेस आणि भाजपची थेट लढत असते त्यावेळी मोदी चा जो उदय झाला राष्ट्रीय राजकारणामध्ये त्याच्यानंतर तरी भाजप ही काँग्रेसपेक्षा उजवी ठरताना दिसलेली आहे. महाराष्ट्रामध्ये अशी थेट लढत नक्कीच नाहीये. इथं प्रादेशिक पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी सुद्धा आहेत, जरी त्यांची दोन शकलं झालेली असली तरी दोन गट आहेत. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवरती हरियाणाचा आजचा निकाल खूप महत्त्वाचा आहे.
हरियाणासारखं राज्य खरं तर दोन हजार चौदाच्या आधी इथं भाजपचं अस्तित्व फार नगण्य होतं, पण आता त्यांनी सलग तिसऱ्यांदा सत्तेवर येण्याचा पराक्रम करून दाखवला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? हरियाणाच्या निकालांनी महाराष्ट्रासाठी नेमका काय धडा दिलेला आहे आणि महायुती या निकालामुळं त्यांचा आत्मविश्वास दुणावेल का? महाराष्ट्रामध्ये ते जोमानं कामाला लागून पुन्हा सत्तेत येतील का? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट जरूर कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.